नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दरम्यान महाराष्ट्र राज्यामध्ये विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता शासनाने एकूण दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लाख पन्नास हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास मंजुरी दिलेली आहे. येथे पहा, सर्वप्रथम विभाग आपल्याला पाहायला मिळेल, नंतर जिल्हा आणि त्या जिल्ह्याचा जो पण नुकसान झालेला प्रस्ताव जिल्हा प्रशासनाकडून जो पाठवावा लागतो त्या प्रस्तावाचा दिनांक आहे, नंतर कोणत्या कालावधीमध्ये त्या जिल्ह्यातील शेती पिकाचं नुकसान झालं आहे तो कालावधी आहे. त्यानंतर इथे बाधित क्षेत्र दिलेलं आहे, म्हणजे नुकसान झालेलं क्षेत्र किती आहे हेक्टरमध्ये. त्यानंतर शेतकऱ्यांची संख्या किती आहे नुकसानग्रस्त आणि त्यांना मंजूर करण्यात आलेला निधी येथे आपण पाहू शकता. तर आपण पाहूया छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना जे नुकसानग्रस्त झालेले शेतकरी आहेत त्यांची संख्या आहे दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे अडतीस आणि निधी मंजूर करण्यात आलेला आहे चारशे बारा कोटी तीस लाख रुपये. हिंगोली जिल्ह्याकरिता निधी आहे चारशे एकोणवीस कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये आणि बाधित शेतकरी संख्या आहे दोन लाख शहाण्णव हजार सातशे एकोणऐंशी. त्यानंतर नांदेड जिल्ह्यासाठी निधी आहे आठशे बारा कोटी अडतीस लाख रुपये. बीड जिल्ह्यात प्रस्ताव, बीड जिल्ह्यातून दोन ते तीन प्रस्ताव देण्यात आलेले आहेत. त्यामधील पहिला प्रस्ताव हा सात दहा दोन हजार चोवीस रोजीचा आहे आणि सप्टेंबरमधील ही नुकसान झालेलं आहे बीड जिल्ह्यातील. तर त्यासाठी पहिल्या प्रस्तावाला बीड जिल्ह्याला पाचशे वीस कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यासाठी दोनशे एकवीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी दोनशे चौतीस कोटी वीस लाख रुपये. त्यानंतर आहे परभणी जिल्हा. यासाठी परभणी जिल्ह्यामध्ये नुकसानग्रस्त जे क्षेत्र झालेलं आहे ते तीन हेक्टर आहे आणि शेतकऱ्यांची संख्या आहे दहा. तर यासाठी एकूण एक लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यातून जो दुसरा प्रस्ताव आलेला होता सतरा दहा दोन हजार चोवीस रोजी, जुलै ते ऑगस्ट दोन हजार चोवीस कालावधीमध्ये झालेल्या नुकसानीचा, तर यासाठी एकूण तेवीस कोटी सत्तावन्न लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. लातूर जिल्ह्यासाठी अठ्ठ्याहत्तर कोटी एक्केचाळीस लाख रुपये. त्यानंतर लातूर जिल्ह्याचाच परत दुसरा प्रस्ताव तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आलेला, जे की जून दोन हजार चोवीसमधील नुकसानीसाठी हा आलेला होता प्रस्ताव. तर त्यासाठी लातूर जिल्ह्यासाठी नऊ लाख निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर परभणी जिल्ह्यासाठी जो दुसरा प्रस्ताव आला होता परभणी जिल्ह्याचा, तर त्यासाठी परभणी जिल्ह्याला एकूण दहा कोटी आठ लाख रुपये मिळालेले आहेत, मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यासाठी एकूण चार कोटी छप्पन्न लाख रुपये, नांदेड जिल्ह्यासाठी सत्तर लाख रुपये आणि बीड जिल्ह्यासाठी दोन लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर नागपूर विभागातील वर्धा जिल्हा यासाठी एकूण दोन कोटी त्र्याऐंशी लाख रुपये, नागपूर जिल्ह्यासाठी चोवीस लाख रुपये, त्यानंतर गोंदिया जिल्हा सव्वीस कोटी एकोणतीस लाख रुपये, भंडारा जिल्हाकरिता दहा कोटी दोन लाख रुपये, त्यानंतर वर्धा जिल्ह्यासाठी एक्केचाळीस लाख रुपये मंजूर झालेले असून गडचिरोली जिल्ह्यासाठी तीन कोटी सत्तावीस लाख रुपये, नागपूर जिल्ह्यासाठी चौसष्ट कोटी एक्केचाळीस लाख रुपये, त्यानंतर परत चंद्रपूर जिल्ह्यासाठी ब्याऐंशी लाख रुपये आणि वर्धा जिल्ह्यासाठी तीन कोटी नऊ लाख रुपये. त्यानंतर नाशिक विभागातील सर्वप्रथम नाशिक जिल्ह्यासाठी एकवीस लाख रुपये, धुळे जिल्ह्यासाठी अठरा लाख, तसेच नंदुरबार जिल्ह्यासाठी एक्केचाळीस लाख रुपये आणि जळगाव जिल्ह्यासाठी पाच कोटी एकाहत्तर लाख रुपये व अहमदनगर जिल्ह्यासाठी दोन कोटी चाळीस लाख रुपये मिळालेले असून पुणे विभागामधील सातारा जिल्ह्यासाठी दहा लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. सोलापूर जिल्ह्यासाठी अठ्ठावन्न कोटी एक लाख रुपये आणि सांगली जिल्ह्यासाठी तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे येथे जिल्हानिहाय आपण किती रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे हे आपल्याला जर पाहायचे असेल तर या जी आरची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून आपण थेट जी आर डाउनलोड करू शकता. आता इथे या जी आरमध्ये काही काही जिल्ह्याचे नावं परत परत आपल्याला पाहायला मिळतील, तर ते एका जिल्ह्यातून दोन तीन वेळेस प्रस्ताव दाखल करण्यात आलेल्यामुळे ते त्या प्रस्तावाला तो निधी मंजूर करण्यात आलेला आहे. कारण की बऱ्याचदा काय होतं, काय झालेलं आहे, काही काही ठिकाणी जुलैमध्येही अतिवृष्टी झाली, परत ऑक्टोबरमध्येही झाली अतिवृष्टी, तर त्यामुळे हे परत परत आपल्याला पाहायला मिळेल नावं. दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा निधी मंजूर झालेला असून याची जी पण थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हस्तांतरित करण्याची डी बी टीद्वारे जी प्रक्रिया आहे ती कधी सुरू होते आणि त्याबाबत काही अपडेट असेल तर आपण लगेच त्वरित आपल्या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून प्रसारित करूयाच. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन पण ऑन करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.